आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतं आणि उद्या कशा पद्धतीने मार्केटमध्ये ट्रेड आपल्याला भेटू शकतो. तर एक्झॅक्टली बघा, ह्याच्या आधी आपण ज्या पद्धतीने मार्केटमध्ये प्लॅनिंग केलं त्या पद्धतीने मार्केटने प्रॉपर असं वर्किंग केलंय. आपण जो व्ह्यू सांगितला, ज्या झोनपासून अप जाईल, ज्या झोनपासून डाऊन येईल, तसं प्रॉपर केलं. आज पण आपण हा झोन ड्रॉ केला होता, 49,918च्या वर जाईल म्हणून सांगितलं होतं. मार्केट क्रॅश केलं आणि परत आणि रिव्हर्सल फिरलं आणि रिव्हर्सल आपल्या झोन पासूनच फिरलं. तर हे अनालिसिस कसं केलं किंवा काय झालं, बऱ्याच जणांना जर प्रश्नचिन्ह पडतं. पण सिम्पल अनालिसिस, जेवढा आपला जास्त अभ्यास होईल तेवढा आपल्याला बऱ्याच गोष्टी कळत जातात. त्यामुळे सगळ्यात जास्त फोकस आपल्याला पैशापेक्षा अभ्यासावर करणं गरजेचं आहे. तर एक्झॅक्टली मुद्दा बघा, हा ट्रेडिंग सेटअप किंवा हे जे आपण सपोर्ट रिलेशन ड्रॉ केला हे परफेक्टली बघा, त्या झोन पासून अप जाते किंवा त्या झोन पासून डाऊन येते. तसंच उद्या जर मार्केटने समजून चाललं की फ्लॅट ओपन झालं आणि ह्याला जर तुम्ही क्रॉस केलं तर कॉल साईडला मुवमेंट होऊ शकते. फर्स्ट टार्गेट, सेकंड टार्गेट आपण इथे लेवलला बसू शकतो. सेकंड टार्गेटच्या ठिकाणी बऱ्याच वेळा ह्या झोन पासून परत एकदा रिव्हर्सल दिसला आणि परत जर ह्या झोनला जर परत मार्केट जर आलं तर तिथून कुठला पण बसू शकता, तुमचं टार्गेट हे येणार आहे. आणि मार्केटमध्ये जर एकदम मोठी रॅली व्हायची म्हटलं तर 51,155च्या पण वरती रॅली बेस्ट आणि बेस्ट रॅली होऊ शकता. परत मार्केट 51,446 आणि परत 51,782 इथं पण मार्केट जाऊ शकता. तर एक्झॅक्टली बघा, हे झालं बँक nifty चा व्ह्यू. बँक nifty चा व्ह्यू मला चांगल्या मुवमेंट होऊ शकतात. आता nifty मध्ये जर बघितला तर nifty मध्ये मार्केट एकदम वन साइड एक फॉल केला आणि फॉल करून एक सस्टेन केला एका ठराविक लेवलला. आता ही सस्टेन लेवल मार्केट ह्या म्हणजे एक ट्रेड लाईन बनलेला आहे आणि ट्रेड लाईन जर त्यांनी ब्रेक केलं तर हा फॉल जरा कंटिन्यू राहू शकतो. आणि हा फॉल जर परत जर रिव्हर्सल द्यायचं म्हटलं तर 23,110 हा एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे आणि ह्या स्ट्रॉंग सपोर्टला मार्केट रिव्हर्सल असं फिरू शकतं. जर इथंच जर नाही फिरलं तर मग जरासं मोठा फॉल परत आपल्याला दिसून येऊ शकतो. पण माझ्या हिशोबाने इथून फिरू शकतं आणि इथून बेस्ट मुवमेंट होऊ शकते. परत 23,418च्या वरती पण बेस्ट आपल्याला मुवमेंट मार्केटमध्ये दिसून येतात. ओके, तर अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.